आज जी तुम्ही दोन्ही शब्द बाबांची ऐकली हे जी पुण्य बाजारातून येईल का तुम्हाला बाबा हे बाजारात विकत बाजारात विकत मिळत आहे ना सगळ्या वस्तू आणा पुन्हा मिळत की शांत पुन्हा तोंडाने दोळ्यांनी हातानेच करावं लागत म्हणून धडपड आहे की जाग जागी आपल्या जे शेजारी पारझारी असल्या कानावर झाला खूप उमजले ते उमजले काही तर आपल्या सारखे होतील सोहळा भेटतील किंगा निंगा करतील त्यांना काय भेटत पाऊस पडतो खड्ड्यात जातो नांगडे जाऊन दगड लाकडं कोळीची कोळडीशी ताशी जवळ जरी असली त्यांना भावना त्यांचे चॉकेट काही आहे ते बाबत तुम्ही एवढे तुकाराम म्हणता अंधा अनुभव अनुभव आल्यावर तरी माणसांनी मानाव पण कोण मानतो कोणाला कौन अनुभव किती तपेवीने दैवत तिथे लिहावी प्राप्त अनुतापावी अनुभाव काय आहे अनुतापैन भाव आहे बाबाच्या पोटात द्वेषणी वैरणी कोणा काही घेतलं तुम्ही बाबा केव्हा त्याला काही म्हणणार नाही अशी कोण माणसं सापडते तुम्हाला गाभर हिमालया लोक सगळे माणसात हिमालयात सगळे झोंगून आलो माणसं येणार घेऊन म्हणते बाबा तुमची बिगर कोणी आणि उलडून उदा त्याच्या टांगड्या कुत्र्या आहेत बाबाच उगत त्याला आणि ती कोटातच उगत दुसरीकडे कोणीकडे कोणी दुसरीकडे तर असा पाल हात लावले तर त्यांच्या आनंदाला फार नाही की आज आपण बाबाचं दर्शन घेतलं आणि ज्यांना दर्शनच्या आवडी ते वाचवलं तिथे म्हणतात नाही काय येतले एकदा मग काय आता इथे नाही आलं का बाबा दर्शन झालं दुसरं काय करायचं बाबा